नमस्कार. आजचा विषय थोडा सर्वांसाठी आहे, सगळ्यांसाठी सांगतच असतो मी, परंतु आज थोडा बारकाईनं ऐका आणि तो अंमलात आणा, 100% तुम्हाला फायदा होईल. आता विषय असा आहे का आपण सर्वजण वॉकिंग करतो. वॉकिंग आता वॉकिंग करतो, सकाळची करतो, संध्याकाळी करतो आपण. तर वॉकिंग काय होतं माहिती आहे का? आता एक मोठा प्रश्न मी तुम्हाला सांगतो, प्रॉब्लेम असा आहे आपल्या वॉकिंगचा. वॉकिंग करून आपण एवढं चालूनसुद्धा सकाळी उठतोय, थोडा व्यायाम करतोय, तरी आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम होतात का? आजार येणं, काय होणं, बरेचसे असे प्रकार घडत असतात. तर त्याच्या पाठीमागचं कारण काय नेमकं, तो तुम्ही समजून घेतलं का कधी? तर एक थोडा मी त्याचा बारीक विचार केला, तो तुम्हाला सांगतोय मी नेमका वॉकिंगचा प्रॉब्लेम काय आहे. ज्यावेळेस आहे ना आपण वॉकिंग करतोय, तर त्या वॉकिंगच्या वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण एकच स्पॉट ठेवतो. म्हणजे उदाहरणार्थ ग्राउंड असो किंवा रस्ता असो, आपण त्या रस्त्यावरती आहे ना, त्याच रस्त्यावरती वारंवार वॉकिंग करतो, त्याच ग्राउंडवरती वारंवार चालतो आपण. त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम आहेत ना, प्रॉब्लेम येत जातात. प्रॉब्लेम त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. आता हे बा, मी वॉकिंग जे करतो आहे, समजा जातो वॉकिंगला, मी शक्यतो दररोज जात नाही वॉकिंगला, पण ज्यावेळेस मी जातो वॉकिंगला ना, त्यावेळेस मी काय करतो माहिती आहे का, जागा स्पॉट चेंज करत चालतो. आता माझ्या पाठीमागे बघा, हे झाडं दिसत आहेत ना तुम्हाला, म्हणजे असं मी शूटिंगसाठी काढतो असा विषय नाही आहे. तो विषय तुम्ही बारकाईने समजून घ्या, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे. मी वेगवेगळ्या ठिकाणी वॉकिंगला जातो, कधी एका स्पॉटवरती कधी जाणार नाही मी. ज्या स्पॉटवरती गेलो ना त्या ठिकाणी मी कधीच जात नाही, माझी जागा चेंज असते. त्याचं कारण सांगतो मी, पाठीमागं पण तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या ज्या वेळेस हे भौगोलिक रचना चेंज असते, ज्या पद्धतीनं 500 मीटरवरती आपली भूरचना चेंज असते, त्याच पद्धतीनं 500 मीटरच्या अंतरावरती ना झाडांची रचनासुद्धा चेंज असते. त्याचा अर्थ असा आहे, झाडांची रचना चेंज असणं तो नैसर्गिक आपल्याला असा फायदा होतो का प्रत्येक झाडांची वाढण्याची क्षमता, परत कोणाच्या ऑक्सिजनची क्षमता वेगवेगळ्या पद्धतीनं डिवाईड आहेत. म्हणून कधी पण वॉकिंग करताना ना काय करायचं माहिती आहे का, जागा चेंज करत चालायचं, नेहमी नेहमी त्याच त्याच जागेवरती वॉकिंग करायचं नाही. त्याचं कारण हे आहे. म्हणून मी नेहमी वॉकिंग करताना आहे ना जागा चेंज करतो आणि जातो. मी काही दररोज वॉकिंग करत नाही किंवा काय नाही, आपला जो रेग्युलर व्यायाम असतो माझा तो थोडाफार करतो. वॉकिंग वेळ भेटला तर जाणं, थोडा विरंगुळा होतो निसर्गाच्या सानिध्यामध्ये, आणि त्या पक्षीचा त्रास देतातच आणि तो त्रास मला आवडतोच, कारण निसर्ग म्हणजे माणसाचं आयुष्य आहे. त्याच्यामुळं काय त्याचा निसर्गाशी कोणाची तुलना करू शकत नाही. निसर्ग म्हणजे आपला देवच आहे.
त्याच्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात वॉकिंग करा आणि शक्यतो जाताना एखादं टेकडी पहा किंवा जिथे झाडं असतात, हां, पण वारंवार त्याच ठिकाणी नका ना जाऊ, तुम्ही थोडी जागा चेंज करा. त्याचं सांगतो, आपल्या हृदयाला, आपलं हृदय बळकट बनवण्यासाठी ना वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, वनस्पत्यांपासून जे वेगवेगळे चेंजेस, ऑक्सिजनची क्षमता वेगवेगळी असते. म्हणून कधीही स्पॉट्स निवडताना वेगवेगळ्या स्पॉट निवडा वॉकिंगला. नेहमी नेहमी ज्या ठिकाणी जाताय त्या तुम्ही वॉकिंग करताय का तुम्ही चालण्याची प्रॅक्टिस करताय? तुम्हाला ऑक्सिजन हवा आहे का व्यायाम पाहिजे? व्यायाम हवा आहे का तुम्हाला जगणं महत्त्वाचं आहे? त्याच्यामुळं जगण्यासाठी कोणता ऑक्सिजनचा स्पॉट निवडायचा, झाडं ज्या ठिकाणी कुठं चांगले आहेत किंवा उंच ठिकाण असेल त्या ठिकाणी जाऊन वारंवार त्याच ठिकाणी तुम्ही वॉकिंग करू नका, व्यायाम करू नका. व्यायाम पण करण्याच्या पद्धती आहेत, त्या पद्धती नीट अंमलात आणा, त्या पद्धती स्वीकारा, तुमचं शरीर निरोगी राहील. आता ही माझ्याकडून एक थोडीशी टिप्स होती, मी थोडा त्याचा अभ्यास केला, तुमच्यापर्यंत सांगितलं. आजचा दिवस तुम्हाला पुन्हा आनंदी जावो. धन्यवाद सगळ्यांना.